Manoj Jarange पाटलांचं उपोषण काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते. त्यांची तब्येत खालावली होती हे मला पूर्ण कल्पना होती. डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं. पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतकी खालावली आहे तब्येत की त्यांना सिटी स्कॅनला शिफ्ट केलं होतं. त्यांचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मिठाला आलेले आहेत. डॉक्टर तिथे आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम तिथं, सगळ्यांशी आमची चर्चा झालेली. पण तब्येत एकदमच खालावलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की एक 2-3 दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घराण्यातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. मग मी त्यांना सांगितलं की कुठलेही 2 दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंबहुना लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली. मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या त्यावेळी. पहिल्यांदा मी सांगतो हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही जोपर्यंत पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही. मी डॉक्टरांकडनं स्वतः हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले आहे, म्हणजे पूर्वीपासून 8-10 वर्षापासून. आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो.
बच्चू ऍडमिट आहे तेव्हापासून लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे. समाजाला काय सांग?
त्या समाजाला हेच माझं म्हणणं आहे की 2 दिवस कुणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथंच जिथं आहे तिथं थांबा. ते 2-3 दिवसांना तब्येत बरी झाली ते भेटतील. इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरचा त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपलं जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
बच्चू.